उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी इथल्या यमाईदेवी आश्रमशाळेतील मुलांना आई प्रतिष्ठानच्या वतीनं दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यमाईदेवी आश्रमशाळेत मुलांना आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे यांच्या हस्ते दिवाळीच्या फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक संजय कंदले, स्नेहा वनकुद्रे, कविता भस्मे, मंगल पांढरे, संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अशोक लामतुरे, संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा लामतुरे, सचिव मधुकर गवळी, मुख्याध्यापिका रुक्मिणी गवळी, ज्येष्ठ शिक्षक नानासाहेब लोखंडे, महादेव करे, तानाजी तानगावडे, संगीता जाधव, विद्या हराळे, अशोक देशमुख, विनोद कोळेकर, अमोल गुरव, संदीप चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी स्वराज आंग्रे आणि अश्विनी कोळी यांनी शुभेच्छा दिल्या. मोहन डांगरे यांनी आपल्या बालपणीच्या शाळेतील काही आठवणी सांगितल्या. याप्रसंगी सुरेखा लामतुरे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तानाजी तानगावडे यांनी, तर प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी गवळी यांनी आणि आभार प्रदर्शन नानासाहेब लोखंडे यांनी केलं.